परतूर शहरातील पोलीस स्टेशन ते बसस्थानक ते अग्निशमन दल या रस्त्यावर जागोजागी खड्डेच खड्डे झाले असून ST बससह खाजगी वाहनांच्या चालकांना या रस्त्यावरून वाहन चालवताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. तसेच शाळेतील विद्यार्थी याच रस्त्यावरून आपला जीव मुठीत धरून जात आहेत. रस्त्याचा नूतनीकरणाचे काम ताबडतोब हाती घेण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते अर्जुन पाडेवार यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे.
जालना जिल्ह्यातील सर्वात मोठं शहर म्हणजे परतूर शहर आणि या परतूर शहराचा मुख्य रस्ता म्हणजे पोलीस स्टेशन ते बसस्टँड, अग्निशामक दल या रस्त्याची एवढी बिकट अवस्था झाली, एवढी बिकट अवस्था झाली की लोकांना चालणं मुश्किल झालं आहे. जर आपण या खड्ड्याची रुजली ना तर 30 ते 40 फूट रुंद आहे आणि लांबीला 20 फूट आहे. खाली दोन खड्डे जागोजागी जागोजागी 30 ते 40 खड्डे आहेत पोलीस स्टेशन ते अग्निशामक या ठिकाणी. परतूर शहरातला मुख्य बाजार, बाजारपेठ म्हणजे आठवडी बाजार, शनिवार बाजार भरतो. या शहरातले नागरिक तर येतातच येतात, पण खेड्यापाड्यातील सुद्धा लोक या बाजारासाठी येतात, व्यापारी येतात, शेतकरी येतात. या ठिकाणी मला म्हणायचं आहे, मी निवेदन दिलं, व्यापाऱ्यांनी निवेदन दिलं, शासन आहे का नाही असं वाटतं की ते परतूर शहराला शासनच नाही, शासनाचे अधिकारीच नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत. लोकप्रतिनिधी या रस्त्याची काळजी नाही का? हा रस्ता 2 ते 2 वर्षापासून एक खड्डेमय झालेला आहे. अगोदरचा रस्ता फुटलेला नाही, हा रस्ता अगोदर चांगला होता, पण या 2 वर्षात खूप खराब झाला आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही याच्यावर ढकलण्यापेक्षा, त्याच्यावर ढकलण्यापेक्षा या नागरिकांची काळजी घ्या, लोकांची काळजी घ्या. एखादा हातपाय मोडून फ्रॅक्चर लोक बरेच व्हायला लागलेत. या ठिकाणी रस्ता खूप खराब झालेला आहे. तुम्ही जनतेची एवढी एवढी पिळवणूक करू नका. या ठिकाणी खेड्यापाड्यातील 50 ते 100 मुली या बसस्टँडवर जातात. एखादा मोठा अपघात होऊ शकतो. एखादा लहान लेकरू खड्ड्यात जर गेलं ना तर मोठा अपघात होऊ शकतोय. इकडून अग्निशामक दल पर्यंत, तहसीलपर्यंत रस्ता झाला आहे, पण जी वस्ती आहे तिथं रस्ता केला नाही. इकडं पोलीस स्टेशन आहे, इकडं माणसं राहतात, भूतं राहत नाहीत, माणसंच राहतात. या रस्त्यावरून एका जातीचा माणूस चालत नाही, हर जातीचा माणूस चालतो इकडून. हा रस्ता फक्त एका जातीपुरता नाही तर सर्व शहरातल्या जातीपुरता आहे, सर्व समाजासाठी रस्ता आहे. माझी लोकप्रतिनिधी आणि शासनाला कळकळीची विनंती, तुम्ही या रस्त्याकडे तात्काळ लक्ष द्यावा. कलेक्टर साहेबाला माझी विनंती आहे की तुम्ही फक्त परतूर शहरात येऊन गेलात, पण माझी विनंती राहील की दुसरा दौरा जर असेल तर तुम्ही पोलीस स्टेशन ते बसस्टँडपर्यंत या, बसस्टँडपासून ते अग्निशमन दलापर्यंत एक राऊंड मारा. तुम्हाला परतूरची जनता कशी या रोडवरून जाती हे तुम्हाला कळल. आणि माझी सगळ्या प्रशासनाला विनंती की ताप हा मुरून राहावा, एखादा मोठा अपघात होणार. शासनाला आणि प्रशासनाला माझी एवढीच विनंती, कारण 5 वर्षापासून या नगरपालिकेला प्रशासक आहे. तिथं नगरपालिका असं आली तेव्हापासून ठीक आहे, पण आता सध्या 5 वर्ष झाले प्रशासक पाहत आहे.